ड्रीम वर्ल्ड टूर्सचा हिरवागार स्वप्न साकार, लिंगनूरच्या मातीवर पर्यावरण व्रताचा नवा अध्याय. शब्दांनी जग जिंकता येतं, पण वृक्षांनी पृथ्वी वाचवता येते, हाच मंत्र अंगीकारत Dream World Tours Private Limited Pune या पर्यटकांच्या स्वप्नांना पंख देणाऱ्या कंपनीने आता हिरव्या स्वप्नांचीही नवी वाट पकडली आहे. कंपनीचे संस्थापक परेश गायकवाड यांच्या पुढाकाराने, त्याचप्रमाणे अर्चना निकम यांच्या सहकार्याने पर्यावरण प्रेमाचे प्रतीक ठरलेल्या एका आगळावेगळा वृक्षारोपण सोहळा नुकताच लिंगनूर कापसी या ठिकाणी गायरानामध्ये पार पडला. या कार्यक्रमाचे खरे प्रेरणास्थान म्हणजे गेली पंचवीस वर्ष निसर्गसेवेस वाहून घेतलेले पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले, ज्यांनी अभिनेते सयाजी शिंदे निर्मित सह्याद्री देवराई आणि सृष्टी पर्यावरणवादी संघटनेच्या माध्यमातून हिरवळ निर्माण केली, चेतना जागवली आणि हिरवे स्वप्न पेरले. नामदेव चौगुले सरांच्या सुसंस्कारित विनंतीवरून ड्रीम वर्ल्ड टूर्सने आज वृक्षारोपणाचा पर्यावरणीय वसा जोपासण्याचा मान मिळवला. परेश गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सांगितले की ड्रीम वर्ल्ड ही केवळ प्रवासांची संस्था नाही, तर ती निसर्गप्रेमाचेही एक व्यासपीठ बनावी ही प्रेरणा नामदेव चौगुले सरांच्याकडून मिळाली. लिंगनूरच्या भूमीत झाडांची शिदोरी लावण्याची ही सुवर्णसंधी आम्हाला लाभली, याचा आम्हाला मनापासून आनंद होत आहे. कार्यक्रमात परेश गायकवाड आणि अर्चना निकम या प्रमुख पाहुण्यांचे गुलाबरोपे आणि संविधान ग्रंथ देऊन स्वागत केले. नामदेव चौगुले, एकनाथ कुंभार, मयूर आवळेकर, वैशाली कुंभार, गणेश माळी यांनी संयोजनाचे सुसज्जपणे पार केले. यावेळी मानसिंग चव्हाण, सुरेश चव्हाण, बाळासाहेब आवळेकर, निरंजन कुंभार, नवनाथ लाड यांच्यासह अनेक माता भगिनी, विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदेव चौगुले यांनी प्रास्ताविक स्वागत आणि आभार प्रदर्शन केले. आज आपल्या लिंगनूर कापसी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही करत आहोत आणि हा कार्यक्रम करत असताना Dream World Tours and Travels Pune ही संस्था चालवणारे आमचे परममित्र माननीय परेश गायकवाड सर, त्यांच्या समवेत आलेल्या अर्चना निकम मॅडम की ज्या कोल्हापूरचं ऑफिस सांभाळतात. तर यापूर्वी मी माझ्या समवेत एकनाथ कुंभार, वैशाली वहिनी, माझी सौभाग्यवती अपूर्वा चौगुले, त्याचप्रमाणे माझी मुलगी जावई, त्यानंतर साठे सर, साठे वहिनी, प्रकाश कडगावकर, कडगावकर वहिनी, आम्ही सर्वजण त्यांच्या समवेत थायलंडची ट्रिप केली.
आणि ही ट्रिप केल्यानंतर त्यांच्या आमच्यामध्ये एक अगदी जवळीकतेचं नातं निर्माण झालं की ज्याप्रमाणे मी ह्या लिंगनूरसारख्या ठिकाणी दहा वर्षे काम केल्यानंतर ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं जसं आम्हाला भाग्य लाभलं, तर त्याच पद्धतीने विदेशामध्ये गेल्यानंतर सुद्धा आणि विदेशामध्ये जाण्याचं आमचं जे स्वप्न होतं ते परेश सरांच्यामुळे आणि अर्चना मॅडम यांच्यामुळे ते पूर्ण झालं. आणि मग त्यांना देखील आम्ही विनंती केली की सर, तुम्ही अगदी दोनशे तीनशे वेळा तुम्ही विदेशामध्ये गेलेले आहात, विदेशामध्ये सगळं निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहिलेलं आहे, तर गेली पंचवीस वर्षे आम्ही सृष्टी पर्यावरणवादी संघटना निपाणी आणि सयाजी शिंदे सरांची सह्याद्री देवराई यांच्या समेत जे आम्ही गेली पंचवीस वर्षे काम करत आहोत, तर आमच्या या कामामध्ये आपला सहभाग असायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे सरांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे आजचा हा कार्यक्रम करत असताना आज आमच्या लिंगनूरसारख्या ठिकाणी हे वृक्षारोपण करत असताना ही वृक्ष रोपे ही त्यांनी दिलेली आहेत आणि ड्रीम वर्ल्ड टूर्स and travels यांच्या वतीनं आज या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा आम्ही कार्यक्रम करत आहोत. प्रथमतः मी एकनाथ कुंभार आणि वैशाली वहिनी यांना विनंती करतो की परेश सर, त्याचप्रमाणे अर्चना मॅडम यांना एक एक संविधानाचं पुस्तक आणि एक गुलाब रोपटं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आम्ही भेट करत आहोत, ती भेट त्यांनी स्वीकारावी अशी मी विनंती करतो.
मोबाईल
ये.
पलीकडे ठीक आहे.
ए, आहे,
वरती.
काय की दिसत
जरा जर क्लोज कर.
काय की आलं.
सर, आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात. आमच्या लिंगनूर कापशी ग्रामपंचायत ग्रामस्थ सर्वांच्या वतीनं आम्ही तुम्हाला दिलेली भेट तुम्ही स्वीकारलात, त्याबद्दल मी आपल्या लिंगनूरची ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आणि आभारी मानतो. आणि आपणास विनंती आहे की आपण एक दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं. इकडे या.
नमस्कार, मी परेश गायकवाड. आमचे मित्र चौगुले सर, एकनाथ कुंभार सर आमचे जवळचे मित्र, त्या दोघांनी आमच्या बरोबर टूर केली आणि एकदा टूरला आल्यानंतर जी जवळीक निर्माण होते ते मला माहिती आहे. प्रत्येक लहानपणीचे जसे आम्ही मित्र असतो तशी जवळीक प्रत्येकाची आमची टूर बरोबर निर्माण होते. टूरवर असताना सरांनी मला सांगितलं होतं त्यांच्या सामाजिक कार्यक्रमाबद्दल, सामाजिक उपक्रमाबद्दल, की त्यांनी त्या भागात बरेच वृक्षारोपण करून पर्यावरणाला साथ देण्याचं काम केलंय. सयाजी शिंदेसारखा मोठा अभिनेता की ज्यांनी देवराईसारखा प्रकल्प राबवतात, त्यांनी सुद्धा चौगुले सरांचं बऱ्याच वेळा कौतुक केलेलं आहे. तर मलाही असं वाटलं की ड्रीम वर्ल्ड टूर ज्यावेळेस पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये आहे तर पर्यटनाबरोबर आपणही पर्यावरणासाठी थोडंसं हातभार लावावा. म्हणून चौगुले सरांच्यासारखे चांगले लोक बरोबर असतील तर सरांनी मला म्हटले की तुम्ही ड्रीम वर्ल्डच्या मार्फत काय करू शकत असाल, तर आम्ही विचार केला आणि आज लिंगनूर इथे छोटंसं, म्हणजे फार मोठं याला म्हणता येणार नाही योगदान, पण छोटंसं आम्ही आमच्या परीने एक योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी चौगुले सर, एकनाथ कुंभार सर, बाकीचे सगळी मंडळी, लिंगनूरचे ग्रामस्थ या सगळ्यांनी खूप जास्त मदत केली आणि त्याच्यामुळे हा सगळा आजचा उपक्रम पार पडला. आम्ही नेहमी असा विचार करत असतो की बिझनेस किंवा व्यवसाय करताना सामाजिक बांधिलकी पण आपण जपायला पाहिजे आणि त्याचाच हा थोडासा भाग आहे. धन्यवाद चौगुले सर, धन्यवाद कुंभार सर, धन्यवाद.
यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर वेळेत उपस्थित राहिलेला आहात. त्याचप्रमाणे आमचे सर्व माता भगिनी, आमचे सर्व मित्रमंडळ, त्याचप्रमाणे आमचे शाळेचे विद्यार्थी हे सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. तर मी सर्वांच्या वतीने सर तुम्हाला दोघांनाही विनंती करतोय की या वृक्षारोपणाची सुरुवात तुमच्या दोघांच्या शुभ हस्ते व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने आपणास विनंती आहे. चला
मयूर पण आले.
हॅलो आई दे घ्या एक दोन मिनिटं.
किती?
हां.